नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपुरात संत सेना समाज सेवा संघाचा राजर्षी शाहू विकास आघाडीला पाठिंबा. श्री संत सेना समाजसेवा संघ जयसिंगपूर यांनी राजर्षी शाहू विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर यांच्या उपस्थितीत राजर्षी शाहू विकास आघाडीला अधिकृत पाठिंबा जाहीर केला आहे. जयसिंगपूर नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून जयसिंगपूर शहराच्या विकासात नेहमीच योगदान देणाऱ्या राजर्षी शाहू विकास आघाडी निवडणूक लढवित आहे. शहराचा विकास आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून हा विकास अखंडित राहावा यासाठी राजर्षी शाहू विकास आघाडीला अनेक स्तरातून पाठिंबा मिळतोय. याचबरोबर प्रत्येक प्रभागात मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. आज श्री संत सेना समाज सेवा संघ जयसिंगपूर यांनी राजर्षी शाहू विकास आघाडीला पाठिंबा दिला. सदर पाठिंब्याचे पत्र नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर यांना देण्यात आलं. यावेळी भाजपा नेते अनिल उर्फ सावकार मादनिक, मिलिंद भिडे, अध्यक्ष महादेव संकपाळ, सचिव श्रीकांत संकपाळ, खजिनदार संतोष काशीद, सहसचिव राहुल संकपाळ, सदस्य आनंदा क्षीरसागर, सदस्य विठ्ठल गंगधर यांच्यासह श्री संतसेना समाज सेवा संघाचे सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.